काय चाललंय महाराष्ट्राच्या राजकारणात? नुसता धुरळा उडतोय आणि त्यात आता कृषी मंत्री manikrao kokate हे केंद्रस्थानी आले. त्यांचं नेमकं कुठं चुकलं हेच कळत नाहीये. रमी खेळले ते की गेल्या आठ महिन्यात त्यांनी केलेल्या वादग्रस्त विधानांनी त्यांना जास्त अडचणीत आणलंय, हाच प्रश्न सध्या चर्चेत आहे. चला या सगळ्या मामला सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊया. पावसाळी अधिवेशन सुरू होतं, तिकडे विधिमंडळाच्या सभागृहात काय तर आपले कृषी मंत्री manikrao kokate चक्क रमी खेळताना दिसले. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर विरोधकांना आयतीच संधी मिळाली आणि त्यांनी कोकाटेंना घेरलं. हे कसले कृषी मंत्री अधिवेशनात बसून पत्त्यांचा डाव खेळतात अशी टीकेची झोड उठवली गेली. एकीकडे हा रमीकांड सुरू असताना दुसरीकडे लातूरमध्ये छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना निवेदन देण्यासाठी गेले असता त्यांना मारहाण करण्यात आली. या दोन घटनांनी तर विरोधकांना आणखीच आक्रमक केलं आणि त्यांनी राज्यभरात रान पेटवलं. या मारहाण प्रकरणातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांचा राजीनामा घेण्यात आला आणि दबाव वाढल्यानं त्यांना अटकही झाली. एका मागोमाग एक घटना घडल्या आणि त्या सगळ्याचा रोख कोकाटेंकडे फिरला. आता आपल्यावर इतके आरोप झाल्यावर कृषी मंत्री कोकाटे गप्प कसे बसणार? त्यांनी लगेच पत्रकार परिषद घेतली आणि सगळे आरोप फेटाळून लावले. पण कोकाटे ते कोकाटेच. आरोप फेटाळण्याच्या नादात त्यांनी आणखी एक बॉम्ब टाकला. ते म्हणाले, शेतकरी नाही तर त्यांच्याकडून एक रुपया घेणारे राज्य सरकार भिकारी आहे. होय म्हणाले म्हणजे आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी असा प्रकार झाला. स्वतःवरचे आरोप कमी झाले नाहीत तर एका नव्या वादाला त्यांनी तोंड फोड तोंड फोडलं. आता खरंच प्रश्न पडतोय, कोकाटेंचं नेमकं कुठं चुकलं? रमी खेळले ते की आठ महिन्यात त्यांनी केलेल्या बडबडीनं त्यांना जास्त अडचणीत आणलं? खरं सांगायचं तर manikrao kokate यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यापासून ते कायम चर्चेत राहिले आणि चर्चेत राहिले म्हणजे चांगलं काम करून नाही तर त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे. गेल्या आठ महिन्यात तर ते कामापेक्षा इतर कारणांमुळेच जास्त चर्चेत दिसले. प्रत्येक वेळी काहीतरी बोलून त्यांनी स्वतःवर आणि पर्यायानं पक्षावर वाद ओढवून घेतला आणि पक्षाची प्रतिमाही मलिन केली. सुरुवातीला वादग्रस्त विधानं केल्यावर त्यांनी माफी मागून प्रकरणावर पडदा टाकायचा प्रयत्न केला, पण हा प्रकार वारंवार घडत राहिला. कोकाटेंच्या सततच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी देखील त्यांना तंबी दिली होती, पण तंबी देऊनही ती काय सुधारली नाही. त्यांनी पुढेही अनेक वादग्रस्त विधानं केली. काही उदाहरणं द्यायची झाल्यास कृषी मंत्रालय म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आहे, ती अजितदादांनी मला दिली आहे, या विधानाने तर प्रचंड चर्चा झाली. पिकांच्या ढेकळाचे पंचनामे करायचे का हे विधान तर या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं होतं. भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देतो हे वाक्य तर त्यांच्या सरकार भिकारी या ताज्या विधानाची नांदीच म्हणावी लागेल. एका शेतकऱ्यानं कर्जमाफीबद्दल विचारल्यावर त्यांनी म्हटलं होतं, कर्जमाफीचे पैसे शेतकरी शेतीसाठी न वापरता त्या पैशा साखरपुडा आणि लग्न करतो. या ऐकून तर शेतकऱ्यांचे डोळे पाणावले असतील.
नाशिकच्या दौऱ्यात त्यांनी कांद्याच्या भावावरून शेतकऱ्यांनाच दोषी ठरवलं. चांगला भाव मिळाला की सगळे शेतकरी कांद्याची लागवड करतात, यामुळे उत्पादन वाढते आणि भाव पडतो, म्हणजे उलट्या बोंबा मारण्यासारखं झालं. अवश्य अनेक वादग्रस्त विधानं करून कोकाटेंनी नंतर माफी मागायचा प्रयत्न केला खरा, पण आता माफी मागा आणि सुटा हे दिवस राहिले नाही. एकीकडे वादग्रस्त विधानांचा सिलसिला सुरू असतानाच दुसरीकडे कोकाटेंना एक मोठा धक्का बसला होता. खोटी कागदपत्र देऊन सदनिका मिळवण्याच्या तीस वर्ष जुन्या प्रकरणात नाशिकच्या न्यायालयानं त्यांना दोन वर्ष जेलची शिक्षा सुनावली होती. यामुळेच त्यांची आमदारकी अडचणीत आली होती. सुदैवानं वरच्या न्यायालयानं त्यांच्या दोषसिद्धीला स्थगिती दिल्यानं गोळी कानाजवळून गेली असं म्हणतात तसं झालं. आणि आता या सगळ्या पार्श्वभूमीवर पावसाळी अधिवेशनावेळी त्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा तापलं. विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत जोरदार निशाणा साधला. यावर स्पष्टीकरण देण्यासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेतही त्यांनी वाद ओढून घेतला. एकीकडे जुन्या विधानावरून घुमजाव करत शेतकरी नाही तर त्यांच्याकडून एक रुपया घेणारं राज्य सरकारच भिकारी आहे असं म्हणत कोकाटेंनी नवा वाद निर्माण केला. त्यांच्या दोन्ही वक्तव्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली. तेव्हा आता कोकाटेंच्या भवितव्यावर टांगती तलवार आहे. येत्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व उपमुख्यमंत्री ajit pawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची याबाबत एकत्रित बैठक होणार आहे. त्यावेळी कोकाटे यांच्याबाबत मोठा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. कोकाटेंचा कृषीमंत्री पदाचा राजीनामा घेणार की त्यांना अभय देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर काही जणांच्या मते त्यांचं मंत्रिपद शाबूत ठेवून त्यांच्याकडील कृषी खातं राष्ट्रवादी काँग्रेसमधील इतर मंत्र्यांकडे देण्याचा विचार सुरू असल्याचं कळतंय. आता आगे आगे देखो होता है क्या, शेतकरी जसा चौबाजूनी संकटांनी घेरलेला असतो तसंच हे कृषी खातं आणि त्याचे मंत्री संकटाच्या कोंढाळ्यात असतात. शांतपणे आपल्या खात्याचं काम पाहणं आवश्यक असेल तेवढंच आणि कमीत कमी बोलणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या खात्याचा केंद्रबिंदू जो शेतकरी आहे त्यांच्याबद्दल सहानुभूती, कळवळा आणि संवेदनशीलता बाळगणं हे भान कृषीमंत्र्यांनी ठेवायलाच पाहिजे. माणिकराव कोकाटेंनी मंत्रिपदाच्या पहिल्या दिवसापासूनच हे उमजलं नाही हेच खरं. मोबाईलवरील गेमच्या वादात किंवा त्यांच्या बोलण्याच्या वादात कोण बरोबर कोण चुकीचं, कृषीमंत्री की विरोधक हे महत्त्वाचं नाही, त्यापेक्षा फटकळ आणि परकड बोलण्याच्या नादात शेतकऱ्यांच्या मंत्र्यांमध्ये संवेदनशीलता नाही हे जास्त महत्त्वाचं आहे आणि तेच त्यांना अडचणीत आणणारं ठरतंय. आता बघूया कोकाटेंना मंत्रिमंडळातून रामराम करावा लागतो की त्यांना आणखी एक संधी मिळते. तुम्हाला काय वाटतं, कोकाटेंचं नेमकं कुठं चुकलं, त्यांची वादग्रस्त विधानं, रमी प्रकरण की अजून काही? तुमचं मत comment बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.